तर महालय म्हणजे सगळ्यात मोठा लय. माझ्यामध्ये ही पृथ्वी आहे. नुसती खीर भजी पुरी करून कावळ्यांना द्यायचं हे बाहेरच झालं, मग नवीन केव्हा निर्माण होईल? महालय श्राद्ध चालू आहे पितृपक्ष. महालयचा अर्थ काय आहे ना, महालय, लय म्हणजे काय ना, समाप्ती, उत्पत्ती, स्थिती, लय हे तीन नियम आहे. उत्पत्ती म्हणजे बाळाचा जन्म होतो, पृथ्वीची निर्मिती होते, स्थिती म्हणजे पालन पोषण करतो आणि लय म्हणजे शंकर तांडव करतात आणि ह्या पृथ्वीचा नाश करतात. तर महालय म्हणजे सगळ्यात मोठा लय. तर प्रत्येक वर्षी महालय येतो, मग पृथ्वी नष्ट होते का? नाही. पिंडी ते ब्रह्मांडी असते. माझ्यामध्ये ही पृथ्वी आहे आणि मी काय करायचं ह्या पंधरा दिवसामध्ये? माझ्या कोणाशी भांडण नसेल, काही राग असेल, माझ्यात काही चुका असतील, ह्या सगळ्याचा लय करायचा आहे. हा पितृपंधरवडा आहे. नुसती खीर भजी पुरी करून कावळ्यांना द्यायचं हे बाहेरच झालं. पंधरा दिवस माझ्यावर मी काम करायचं आहे, कारण की आता नवरात्र येणारे, नवीन वर्ष, शास्त्राप्रमाणे पाडवा जरी असला तरी नवीन वर्ष हे शारदीय नवरात्र आहे. मग तेव्हा नवीन निर्माण होणार आहे. मग नवीन केव्हा निर्माण होईल? जर माझ्या शेतामध्ये सगळं गवत पडलंय, जुनं पीक पडलंय, मी शेताची मशागत नाही केली तर नवीन पीक येणार आहे का? येईल सुद्धा, पण नीट येणार नाही. मग हे पंधरा दिवस काय आहे, माझ्या शेताची मशागत करायची. माझ्या शेतामध्ये, मनाच्या शेतामध्ये काय काय वाईट आहे, काय तण होईल, अच्छा मला अजून कोणा कोणा मठाची आठवण येते, त्या लोकांबद्दल राग येतोय का, हे तण मला कापून टाकायचंय. देव करो त्यांना पुढच्या जन्मात चांगली बुद्धी होऊ दे आणि तेही चांगल्या मार्गाला जाऊ दे. अशा आयुष्यात किती लोक आहेत आठवायचे घरी गेल्यावर. मला माझ्या नंदेचा राग येतो, मला धीराचा राग येतो, माझ्या बाजूच्या बाईचा राग येतो, माझी ही नातेवाईक, मुलांची टीचर, किती आयुष्यामध्ये तुम्ही लिहायला बसाल ना पन्नास नावं तर आरामात निघतील की हिचा राग येतो, तिचा राग येतो, ही अशी करते, बिल्डिंग मधली ती ती ती, किती नावं आहेत सगळे. पण जर मी त्यांच्याशी राग केला, पुढच्या जन्मात येऊन मला ते प्रेमाचे संबंध तयार करावे लागतील. मला पुढचा जन्म नकोय. अशा ठिकाणी कशाला, स्वर्गामध्ये जायचंय मला. मग मला मनाची महालय श्राद्ध म्हणजे मनाची शेती करायची, छान तापवायचंय उन्हामध्ये ते शेत, नांगरायचंय आणि मग जेव्हा शारदीय नवरात्र होणार आहे तेव्हा आपण धान्य पीक टाकतो ना, ही बी आहे, चांगल्या विचारांचं बी आहे, चांगल्या कृतीचं बी टाकायचंय आणि मग ते उगवून येणार आहे. हे खऱ्या अर्थाने आपलं अध्यात्म आहे. आपल्याला हे कळतच नाही. वडे आणि खीरचं नैवेद्य दाखवतो, नवरात्र आलं की नुसतं धान्य पिकायचं काढायचं, परत नाचत नाचत त्या देवीचं विसर्जन.
देवीसारखं मी नेभळट होती, मी घाबरते, या नवरात्रीमध्ये मला माझ्यातलं देवी तत्व जागृत करायचं. अशा पद्धतीने पितृपक्ष साजरा करायचा. पितृपक्षाबद्दल मागच्या गुरुवारी बऱ्यापैकी माहिती सांगितली होती, तरी महत्वाचा विषय असा सांगते की पितृपक्षामध्ये खीर बनवायची आहे, उडदाचे वडे. मी सांगितले होते की सातारा भागात पुरणपोळीचं जेवण करतात, ते ग्रहण केलं जात नाही. पितृपक्षातला सगळ्यात महत्वाचा नियम म्हणजे आपले आई वडील, म्हणजे आता आपण सासरच्या बाजूने बोलतोय हा, आई वडिलांचा विषय नाहीये. पितृ म्हणजे माझेही आई वडील आले आणि मिस्टरांचे पण आले, फक्त मिस्टरांचे नाही. पण श्राद्ध जेव्हा करायचे तर माझे सासू सासरे जिवंत असतील तर मला श्राद्ध करायचा अधिकार नाही. श्राद्ध म्हणजे कोणतं? जेवणाचं श्राद्ध नाही, जे तर्पण करतात. प्रत्येकाच्या घरी होतंय की नाही बघा, भाताचे गोळे दर्भ असतात, त्याच्यावर ते ठेवायचं, काळं तीळ टाकायचं, पाणी घ्यायचं आणि प्रत्येकाच्या नावाने तर्पण करायचं, याला श्राद्ध म्हणतात. आणि आपण जे देतोय ना खीर कढी वगैरे, ते अन्नदान आहे, ते तुम्ही इथं करू शकतात. पण गावाला तुमचे सासू सासरे आहे तर तो अधिकार तुम्हाला नाही, हा अधिकार फक्त मुलांना आहे. जर सासू सासरे नसते तर तुम्ही श्राद्ध करू शकतात. आता तुम्हाला फरक कळतोय का? श्राद्ध म्हणजे तर्पण करणं आणि आपण जे सर्व पितृ अमावस्येला जेवण बन-, जेवण बनवतो ते अन्नदान आहे. त्यामुळे आपण काय काय करायचंय, कावळ्याला रोज घास द्यायचा आहे, गाईला द्यायचंय, माश्यांना द्यायचंय, कुत्र्यांना द्यायचं आहे आणि सुका शिदा असतो तो ब्राह्मणांना आणि गरीब लोक आहेत त्यांना दान द्यायचं आहे. पण जे तर्पण करायची विधी आहे ते फक्त आपल्या सासू सासऱ्यांनी करायचंय. ते जर नसतील तर आपल्या घरी झालं पाहिजे. हा त्यांचा जेवणाचा दिवस असतो. पंधरा दिवस ते आपल्या दारात आलेले असतात. गेले दोन वर्ष मी तुम्हाला सवय लावली की रोज मडक्याचं पाणी घ्यायचंय आणि दारात ते पाणी टाकायचं आहे. पितृलोकामध्ये पाणी हा पदार्थ नाहीये. तासभर आपण बोललो तर आपल्याला तहान लागते, तर ते रोज रात्री आपल्या दारात येतात आणि पाण्यासाठी वाट बघतात. जेव्हा आपण सकाळी पाणी देतो ते संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देऊन निघून जातात. एका दिवशी बघा तुम्ही जे जे लोक हे करत नाहीये ना, सकाळ होते आणि आपण म्हणतो अरे आज कोणाचं तोंड बघितलं, कटकटच चालू आहे. नवरा सकाळी उठले उठले काही कारण नसताना भांडतो, आपणही वाद सुरू होतो, मुलं पण लगेच वस्तू फेकतात, माझी वहीच सापडत नाहीये. हे पितरांमुळे तयार झालेले दोष आहे. तर त्याची लक्षणं काय आहे ना, मुलांचं लग्न न होणं, मुलांचं शिक्षण नीट होणं, नीट न होणं. तुम्ही काही घरात बघितलं असेल अपंग मुलं असतात, काही बायका असतात आपल्या सासवा आजी सासू, बडबडच करत असतात, म्हणजे त्यांना कळतच नसतं, पुन्हा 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 तेच. म्हणजे इथे बऱ्याच वेळा मी प्रश्न घेत नाही, मी सगळ्यांना सांगते व्हॉट्सअपवर मला प्रश्न पाठवा. याच्या मागचं कारण काय असतं माहिती, पितृदोष असतो आणि समोरची व्यक्ती मला तेच सांगते, ताई अहो हेच होत नाही, ताई हेच होत नाही. मला लक्षात येतं, मग मी त्यांना म्हणते अशा लोकांकडे बघितलं ना तरी ती एनर्जी ट्रान्सफर होते. मग मी सांगते ताई बाहेर नंबर दिला मला त्याच्यावर पाठवून द्या. म्हणजे पुन्हा पुन्हा तेच तेच बडबड करणारी व्यक्ती तुम्हाला लक्षात आली, बाजूची बाई असेल, तेच तेच आहे, अहो आज त्यांनी हेच केलं, पण थोड्या तेच तेच सांगेल, समजायचं पितृदोष आहे घरामध्ये. म्हणजे हे गुण आपल्यात नकोय, हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. अपंग मुलं ज्यांच्या घरामध्ये आहे पितृदोष आहे. मग जेव्हा मी हे सगळ्या विधी करणार आहे, पंधरा दिवसात समजा मी हे काहीच केलं नाही तर पंधराव्या दिवशी जे पितृ दारात उभे असतात ना, तळतळ तळतळ होते त्यांची की काहीच दिलं नाही आम्हाला. मुलं कशासाठी जन्माला घालायची नाही की हा संसार, याच्या मागचं शास्त्र तुम्हाला ऐकलं तर आश्चर्य वाटेल. मुलांना जन्म फक्त श्राद्ध विधीसाठी जन्माला घातलाय. ही प्रॉपर्टी कशासाठी गोळा करायची की तू बाबा ह्या प्रॉपर्टीवर जग, जिवंत राहा, मजा कर, फक्त माझ्यासाठी श्राद्ध कर्म कर आणि मला पुढची गती दे, याच्यासाठी मुलगा हवाय. मग मुलींना ह्या श्राद्धाचा अधिकार नाहीये का? तर तुम्हाला खूप अभिमान वाटेल ऐकल्यानंतर, मुलगी जेव्हा लग्न होते आणि आई वडील तिचं कन्यादान करतात त्याच दिवशी त्या वडिलांच्या नशिबामध्ये मोक्ष लिहिलेला असतो. किती मोठी गोष्ट आहे. मुलाला श्राद्ध करावं लागतं तेव्हा आई वडिलांना मोक्ष मिळतो. आणि मुलीचं कन्यादान, आपल्याकडे म्हणतात ना की कन्यादानाला काय एवढं महत्व आहे, हे जेव्हा मी आज ऐकलं, मी अक्षरशः मला एवढा आनंद झाला की मला हा विषय माहिती नव्हता की मुलीच्या कन्यादानानेच आई वडिलांना मोक्ष मिळतो, त्यामुळे तिला वेगळा श्राद्ध विधी करायला लागत नाही. आणि मुलाला त्याच्यासाठी ही प्रॉपर्टी मुलाला पूर्वी आपल्याकडे का द्यायची की तू ही प्रॉपर्टी घे पण आमचा श्राद्ध विधी करतो, कारण की मेल्यानंतर एका खोलीमध्ये आपण अडकतो, काहीच करू शकत नाही जर आपण योग्य कर्म केले नसतील तर. ह्या खोलीतनं मला रेल्वेची डब्बे विचार करा, एका डब्यात आहे मी, बंद डबा आहे. जेव्हा माझा मुलगा माझ्यासाठी दान धर्म करणार आहे तेव्हा तो दरवाजा उघडणार आहे, पण तो पुढच्याच रूम पुरता, म्हणजे पुढच्याच डब्यापर्यंत. आणि मला रेल्वेच्या पहिल्या डब्यात जायचं, इंजिन पर्यंत जायचंय. मग जेव्हा जेव्हा तो दान करणार आहे तेव्हा मी एक एक डब्बा पुढे जाणार आहे. आणि त्याने दान केलं नाही तर हजारो वर्ष उपाशी तापाशी मी एका अंधाऱ्या खोलीत राहणार आहे. आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे जेव्हा पितृपक्ष रोज आपण नैवेद्य द्यायचा आहे, नैवेद्य आपण देऊ शकतो, फक्त आपण तर्पण करू शकत नाही सासू सासरे असतील तर.